मी रजिया_सुल्ताना. नुकत्याच आपल्या देशामध्ये ज्या तीन घटना झालेल्या आहे, कोलकात्यावरील डॉक्टर महिलावरील रेप खून प्रकरण, त्याच्यानंतर बदलापूरमध्ये एका शिंदे नावाच्या आणि अल्पवयीन मुलींवर केलेलं, त्याच्यानंतर अकोल्याच्या घटना आठव्या वर्गाच्या मुलीवर, या सगळ्या घटनांचं विश्लेषण करताना आणि एक स्त्रीवादी लेखिका आणि महिला कार्यकर्ते म्हणून खूप चीड येते या तिन्ही घटनांची, खूप म्हणजे भयंकर चीड येते. आपण स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा केला, विकासही खूप झाला, चंद्रावर पण आपण जाऊन आलो, मंगळावर जाऊन आलो, पण या घटनांकडे अजूनही गांभीर्याने बघितल्या जात नाही. केवळ पोलिसांना निलंबित करणं, बलात्काराला शिक्षा देणं, या पलीकडे जाऊन समाजातले सगळेच घटक, पालक म्हणा, शिक्षक म्हणा, पोलीस यंत्रणा म्हणा, पीडित महिला म्हणा, या सगळ्यांनी या विषयाकडे गांभीर्याने बघणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण सगळा दोष पोलिसांना देतो, पोलिसांनी कारवाई केली नाही, पोलिसांचं निलंबन झालं पाहिजे. पण ब्रिटिशकालीन जे कायदे आहे की आजही पोलीस म्हणतात की नव्वद दिवसापर्यंत आम्ही तपास करू शकतो, पण मला असं वाटतं अशा ज्या संवेदनाशील केसेस असतात तिथे काही कायद्याच्या बाहेर जाऊन सुद्धा पोलिसांनी काम करावं असं वाटतं. मी एक कार्यकर्ते म्हणून मला माहित आहे की पोलीस यंत्रणेवर प्रचंड कामाचा बोजा आहे. सामान्य महिलेला ती कार्यशैलीच माहीत नसते. ठाणेदार वेगळा असतो, तिथे गेल्यानंतर स्टेशन डायरी अंमलदार वेगळा असतो आणि तपास अधिकारी वेगळा असतो. म्हणजे बऱ्याच घटना दाबल्या जातात. आपण ज्या घटनांवर बोलतो ह्या फार कमी घटना बाहेर येतात आणि बाहेर आल्यानंतरही फार कमी महिला बाहेर येतात आणि बाहेर आल्यानंतर त्यांची जी न्यायाची अपेक्षा असते ती एक खूप लांब अशी प्रक्रिया आहे. त्या बायकांना तात्काळ तर न्याय भेटतच नाही, पण विलंब करणे सुद्धा न्याय भेटत नाही, कारण प्रत्येक केसमध्ये आरोपीचा वकील हा पैशाने अधिक बलाढ्य असतो, जो की तो पीडित महिलेचा वकील हा पैशाने बलाढ्य नसतो. याचा अर्थ असा नाही आहे की सरकारी वकील व्यवस्थित केसेस लढत नाही. अनेक पीडित महिलांना आपल्या भारतामध्ये न्याय सुद्धा मिळालेला आहे, पण तरी सुद्धा त्या न्याय मिळण्याचं प्रमाण खूप विलंबाचं आहे आणि खूप अल्प आहे. त्यामुळे मला असं वाटते सगळ्यांची जबाबदारी आहे की पीडित महिलांच्या बाजूने उभं राहणं. आम्ही मोमबत्ती मोर्चा काढतो, आम्ही आक्रोश मोर्चा काढतो, आम्ही रस्त्यावर येतो आणि दोन तीन दिवस, दोन तीन महिन्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी घटना घडते आणि घटना घडल्यानंतर मग आता समाजाची मानसिकता अशी झालेली आहे की रोज मरे त्याला कोण रडे. एक साधा आपण क्रमाक्रमाने जर या घटनांकडे बघितलं तर कलकत्त्याचं डॉक्टर महिलांवरील रेपचं प्रमाण, डॉक्टर महिला आणि तिच्यावर गँगरेप झाला, एकापेक्षा जास्त लोकांनी केला, हे तीन चार दिवसानंतरच्या अहवालानंतर कळलं. म्हणजे कुठेतरी तो जर रिपोर्ट्स येतो कुठेतरी त्यांच्यावर सुद्धा दबाव असतो आणि सगळे शाळा कॉलेजेस यांचा राजकीय पक्षाशी संबंध असतो, राजकारण सुद्धा तिथे येतो. पण मला असं वाटतं की पोलीस खात्याने महिलांच्या केसेसमध्ये कुठल्याही राजकीय प्रकरणाला कुठल्याही याला बळी न पडता निपक्षपणे कारवाई करावी असं मला वाटतं. बऱ्याच विनयभंगाच्या घटना, छेडखानीच्या घटना, मुली पालकांसोबत बोलतात, पालक पोलीस स्टेशनला जातात, पण त्या तशाच पडून राहतात. ज्या तत्पर त्याच्यावर पावलं उचलावी तशा घटना होत नाही. मग मुलींना चाकू हल्ला होतात, मुलींवर ॲसिड हल्ला होतात. तर मला वाटतं इथून पुढे तरी अशा केसकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की फक्त याच्यावर चर्चा करून आणि बातम्यांचं विश्लेषण करून काही होणार नाही. एक स्वतंत्र महिलांच्या सगळ्या घटनांसाठी महाराष्ट्र शासनाने किंवा एकूणच भारत सरकारने त्या त्या शहरामध्ये एक स्वतंत्र पोलीस खातं द्यावं आणि त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये महिलांचं जे स्वतंत्र पोलीस खातं पोलीस स्टेशन राहील त्या पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्या केसेस याव्या. म्हणजे आजही पोलिसांना असं वाटते ज्या क्षेत्राच्या केसेस, ज्या भागाच्या केसेस त्या त्या भागामध्ये जातात. सामान्य महिलांना अजूनही आपल्या घराची पोलीस स्टेशनची एरिया माहीत नसतात. ती पीडित महिला दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये असते, तो करणारा दुसरा पोलीस स्टेशनमध्ये असतो आणि घटना ज्या क्षेत्रामध्ये घडते त्या पोलीस स्टेशनची हद्द वेगळी असते. तर मला असं वाटतं की एक पोलीस महिलांचं सक्षम पोलीस स्टेशन असावं जिथे अशा सगळ्या घटनांची नोंद केल्या जाईल आणि मग त्या पोलीस स्टेशननी त्यांना जिथे जिथे वाटते की इथे इथे केस आपल्याला रेफर करायची आहे त्यांच्याकडे ती द्यावी. पण पुन्हा मला एक दुसरा मुद्दा सुचावा असं वाटतो, कारण तीस वर्षापासून मी महिला सुरक्षा समितीवर काम करते, पोलीस सुरक्षा समितीवर काम करते आणि नमूद करताना अतिशय वाईट वाटते की महिला सुरक्षा समित्या फक्त कागदावर आहे. जेवढ्या दमदारपणाने आमच्याकडून कामं करून घ्यायला पाहिजे तेवढ्या होत नाही. पोलिसांवर प्रचंड कामाचा व्याप आहे मी मान्य करते, पण गांभीर्याने महिला स्टेशनला अजूनही महिला सुरक्षा समितीच्या नियमित बैठका होत नाही. त्या बैठका सुद्धा नियमित घेतल्या गेल्या पाहिजे. त्याच्यामध्ये जे मुद्दे येतात त्या मुद्द्यावर सुद्धा त्वरित अंमलबजावणी झाली पाहिजे, गांभीर्याने दखल त्याच्यामध्ये घेतली पाहिजे. महिला सुरक्षा समित्या केवळ शोकेस म्हणून बनवू नका, कामं त्या महिलांकडून करून घ्या, त्यांनी मांडलेल्या मताचा सुद्धा तुम्ही विचार करा. आणि मला असं वाटतं की जेव्हा पालक जातात, केवळ ती गेली आणि तक्रार केली म्हणजे तिला न्याय भेटला असा होत नाही. तक्रार करून तपास करेपर्यंत त्या आरोपीला जेव्हा माहिती पडते की आमच्या विरोधात केस केलेली आहे, पुन्हा त्या मुलीला ब्लॅकमेलिंग केलं जातं, तुझ्या भावाला मारून टाकेल, आईवडिलाला मारून टाकेल, तुला जाळून टाकेल, आणि त्या बाईचं घराबाहेर पडणं बंद होतं कुठेतरी. तर मला असं वाटतं की पालकांनी सुद्धा मुलीचा सपोर्ट करणं गरजेचं आहे. पोलीस यंत्रणा ज्या आहे त्या तुम्हाला तिथे न्याय भेटत असेल, तुम्हाला वाटत असेल की पोलीस आपली बाजू ऐकून घेत नाही, त्याच्यावरचे ठाणेदार आहे, ठाणेदाराकडे जा, ठाणेदाराकडून समाधान झाले नाही. आपण अमरावती शहरासारख्या भागामध्ये राहतो, प्रत्येक शहरामध्ये पोलीस अधीक्षक बसलेले असतात, कमिशनर बसले असतात, त्यांच्याकडे जा. या सगळ्यांकडे जाऊन आपल्याला न्याय कसा मिळता येईल, म्हणजे न्याय देण्याचं काम हे कोर्टाचं आहे, पण किमान द त्याच्यावर वचक कसा बसेल या घटनावर, या दृष्टीने पालकांनी सुद्धा मुलींच्या बाजूने उभं होणं गरजेचं आहे. आणि पोलिसांनी सुद्धा बरेचदा त्यांच्यावर बर्डन असतं, कामाचा व्याप असतं, काही बंधनं असतात, अं, केव्हा किंवा मुली चुकीचं बोलतात किंवा काय बोलावं, नेमकं काय बोलावं हे त्यांना कळत नाही. अशा वेळेला त्यांना मदत करणं, अशा वेळेला महिला सुरक्षा समितीची मदत घेणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि शाळेमध्ये मला आश्चर्य वाटते, त्या शिंदे, तो केअरटेकर, तो सफाई कामगार, आणि त्याला काम कोणतं दिलं तर लहान मुलींना वॉशरूमला नेणं आणि लहान मुलींना वॉशरूमला आणणं. अरे जर त्या मुलींची शाळा आहे तर तुम्ही लेडीज ठेवा ना तिथे, त्या मुलाला म्हणजे शाळा सुद्धा तेवढीच जबाबदार आहे ना, त्या शिंदेला कशाला ठेवलं? आणि ही पहिली घटना उघडकीस आली, त्यांनी याच्यापूर्वी असं केलं नसेल. आणि मुली किंवा मुलं सुद्धा सुरक्षित नाही आहे अशा घटनांच्या बाबतीत, आणि पालक सुद्धा तेवढेच जबाबदार आहे. माझा धर्माला विरोध नाही, माझा कुठल्या कथानकाला विरोध नाही, पण आम्ही किती दिवस रामायण, महाभारत आणि इस्लाम, पैगंबर यांच्या सगळ्या गप्पा आपण किती दिवस करणार आहे? कुठेतरी आई वडिलांनी सुद्धा मुलींना लावलेला स्पर्श, लागलेला स्पर्श, हे सगळं वेणी घालता घालता, त्याची तयारी करता करता मुलींना सांगायला हवं की बाई कोणाला चड्डीला हात लावू द्यायचा नाही, कोणाला दाबू द्यायचं नाही, कोणाला पप्पी घेऊ द्यायचा नाही. मग शेजारचा असू शकतो, घरातला असू शकतो, पाहुणा असू शकतो, कोणीही तो असू शकतो. ह्या मुलांना आणि मुलींना सुद्धा हे महत्वाचं सांगणं आई वडिलांची खूप जबाबदारी आहे. केवळ आईचीच नाही, वडिलांची सुद्धा जबाबदारी आहे. आपण एका क्षणात मुलांनी मागितलं की महागडं खिलौना आणून देतो, ऑनलाईन मोबाईल करून जा, मुलं दिवसभर मोबाईलमध्ये राहतात, पण आयुष्य निगडीत ज्या गप्पा आहे त्या पालक कुठेतरी करण्यात कमी पडतात असं मला वाटतं. कारण आपण सगळ्या विषयावर बोलतो, पर्यावरण, राजकारण, सिनेसृष्टी, अध्यात्म, पण सेक्स सारख्या विषयावर आपण बोलतच नाही. आणि त्यामुळे अल्पवयीन मुलांवर होणाऱ्या या बलात्काराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि मुलीच नाही, मुलं सुद्धा अशा अनैसर्गिक प्रकाराला बळी पडतात. आणि मग मुली जेव्हा मोठ्या होतात, बरेच आई वडील जातच नाही, आमची बदनामी झाली, घटना ही एक बदनामी आणि न्याय मागणं ही त्याच्यापेक्षा दुसरी बदनामी. कारण न्याय मागायला गेलं तर पोलीस स्टेशनमध्ये आमचा अर्धा दिवस जाईल, मग पेपरमध्ये बातम्या होईल, मग त्याची कुजबूज होईल, मग लोक आम्हाला काय म्हणेल. या सगळ्या चक्रव्यूहामध्ये फारशा आई वडिलांना वाटत नाही की आमची केस कुठेतरी उघडकीस आली पाहिजे. पण मला असं वाटतं की या मुली जेव्हा मोठ्या होतात तेव्हा त्यांना पुरुष जातीची चीड निर्माण होते, हा एक भाग, आणि शरीर संबंधाविषयीची घृणा त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. मी मागील तीस वर्षापासून मानव संवाद केंद्र चालवते आणि जेव्हा तो पुरुष म्हणतो की don't touch me वाला संसार माझा चालू आहे, ही शरीर संबंध ठेवू देत नाही किंवा ही अंगाला हात लावू देत नाही, तेव्हा त्या महिलेशी जेव्हा आम्ही गप्पा करतो तेव्हा तिच्या मनामध्ये त्या प्रक्रियेविषयीची चीड का आहे? कारण तिने कधीतरी बालपणामध्ये ते सगळं अनुभवलेलं आहे. तिच्या वैवाहिक आयुष्यावर या घटनाचा कुठेतरी परिणाम होतो. म्हणून पालकांना माझं आव्हान आहे की अशा घटना दाबू नका. तुमच्या मुलीचं नाव कुठेही येणार नाही. किमान त्या पीडितेला न्याय भेटेल, तो जो कोणी आहे तसा व्यवहार करणारा त्याला शिक्षा होईल. म्हणून पालकांनी सुद्धा खंबीरपणे उभं राहणं तिच्या पाठीशी गरजेचं आहे. आणि नंतर अगदी आपला अकोला, अकोल्यामध्ये सुद्धा शिक्षक आणि त्या शिक्षकाने काय करावं तर त्या आठव्या वर्गाच्या मुली ज्या नुकत्याच वयात आलेल्या अठरा वर्षाच्या आतील त्यांना तो व्याभिचारी आशयाचा ते व्हिडिओ दाखवत होता आणि हे कितीतरी दिवसापासून प्रकरण चालू होतं. मग त्या अकोल्याच्या केसमध्ये पोलिसांना सस्पेंड केलं, शाळेवर कारवाई होईल किंवा या केसमध्ये शिक्षकाला सस्पेंड केलं. सस्पेंड करणं, निलंबन करणं हा कायमस्वरूपी याच्यावर उपाय होत नाही. त्या मुलींच्या तक्रारीची पालकांनी दखल घ्यावी आणि पोलिसांनी सुद्धा अतिशय गांभीर्याने याची दखल घ्यावी. आणि अजून एक वाईट या गोष्टीबद्दल वाटते की आपण संवेदनशीलता या विषयावरची कमी कमी होत आहे. फार कमी महिलांना तर असं माहिती नसेल की आपल्या देशामध्ये आपल्या अवतीभोवती असं कुठंतरी झालेलं आहे. प्रसार माध्यमं खूप झाली, प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, या माध्यमातून या सगळ्या बा-, बातम्या बाहेर पडतात. पण त्या गांभीर्याने त्या पीडितेला न्याय द्यायला पाहिजे, ज्या गांभीर्याने त्याची दखल घ्या घ्यायला पाहिजे ती दुर्दैवाने घेतल्या जात नाही आणि म्हणून अशा घटनांचा उहापोह होत नाही. आणि निलंबना आणि न्यायाची प्रक्रिया ही खूप लेंजी आहे, खूप विस्तृत आहे, खूप मोठी प्रक्रिया आहे. आणि एक आहे की समाजाने समोर यावं. समाजाने किती मोठा दबाव गट आणला पण शेवटच्या क्षणी जेव्हा न्यायाची अपेक्षा असते तेव्हा पालकच बरेचदा केसमध्ये उभे राहत नाही, त्याच्यामुळे त्या केस त्या पीडितेला व्यवस्थित न्याय भेटू शकत नाही. आज ती पीडिता अल्पवयीन असते आणि जेव्हा केस फाईलवर येते तेव्हा ती संज्ञान झालेली असते. या दोन मध्ये, या विचारशैलीमध्ये आणि बोलण्यामध्ये खूप मोठा फरक येतो. आणि अशा केसमध्ये परिस्थितीजन्य पुरावा, तिचे अंतर्वस्त्र, तिथे मिळालेले साहित्य हा सगळ्याचा पुरावा म्हणून आपल्याला खूप मोठा तपासामध्ये उपयोग होऊ शकतो. कधी कधी पोलिसांकडून तपासामध्ये चुका राहू शकतात, पालकांकडून लिहिल्या गेलेल्या रिपोर्टमध्ये चुका राहू शकते. या सगळ्या ह्याच्यामध्ये मुलींना न्याय भेटत नाही. पण अजून किती दिवस, अजून किती दिवस हे असं अल्पवयीन मुलींनी करावं? कारण मुलं हे उद्याचा उद्याचा भारत आपण यांच्यामध्ये शोधतो आहे, हे उज्ज्वल भारताचे नागरिक आहे आणि या मुला मुलं जर असुरक्षित असेल तर या देशाच्या विकासाच्या गप्पाचं काही खरं नाही असं मला वाटतं. तेव्हा मला असं वाटतं की पोलीस यंत्रणाने, मग ती श्रीमंताची मुलगी असो, गरिबाची असो, तो आरोपी राजकीय पक्षाशी संलग्न असो, ती शाळा संलग्न असो, ते दवाखाना कुठल्याही राजकीय पक्षाचा असो, कुठल्याही प्रकारचं राजकारणाला त्यांनी बळी न पडता निपक्षपणे त्या पोलिसांनी ते रिपोर्ट लिहिण्याचं काम करावं आणि न्यायाच्या बाजूने ती केस कशी सक्षम उभी राहील, ठामपणे उभी राहील हे पाहावं. आणि अशा वाढत्या केसेसचं हे करून मला असं म्हणावंसं वाटतं की स्वतंत्र महिला पोलीस खातं करा, पोलीस ठाण्यामध्ये त्या सगळ्या केसेस गेले पाहिजे आणि तिथून त्या केसेसचा निपटारा केला गेला पाहिजे.